ओम साईराम. तर आज आपल्या गार्डनमध्ये क्रोटनचं प्लॅन्ट मी कटिंग लावल्या होत्या आणि आता कटिंग लावून तीन चार महिने झालेत, तर छान आपल्या कटिंग झाल्या आहेत. तर आज आपल्याला त्याला रिपॉटिंग करायचं आहे. तर बघा पानं किती सुंदर हिरवेगार आणि छानही दिसते आणि खाली छोट्या छोट्या काड्या लावल्या होत्या मी, त्या पण आपल्या छान ग्रोथ झाली त्यांची पण. तर चला आता आपण त्याची रिपॉटिंग करूयात. आणि सगळ्यात जास्त महत्त्वाचं म्हणजे ह्या कटिंग मी ना फक्त कोकोपीटमध्ये लावल्या होत्या. कोकोपीटमध्ये काय होतं की झटपट मुळ्या वगैरे येतात आणि झाडाची ग्रोथ पण छान होते. आणि त्याच्यानंतर आता आपण नवीन जी माती आहे ना त्याच्यामध्ये पण काही कोकोपीट, त्याच्यानंतर कंपोस्ट, वाळूची थोडी राळ आणि माती. आता वाळूची राळ का घ्यायची तुम्हालाही प्रश्न पडेल. तर वाळूची राळ अशासाठी घ्यायची की माती खूप चिकचिक होते, कधी कधी त्याने आपल्या मुळ्या खराब होऊन जातात झाडाच्या, त्याच्यामुळं मग वाळूची राळ घ्यायची. आता बघा आपल्या झाडाच्या मुळा किती सुंदर आल्या आहेत, आपली कटिंग किती छान झाली आहेत. आणि आता आपण त्यांना रिपोर्टिंग करणार आहोत. तर आता ह्याच्या छोट्या कटिंग आहेत ना, मी त्या छोट्या स्पॉटमध्ये लावते आणि मोठ्या कटिंग कटिंग आहे ना त्या वेगवेगळ्या लावते. म्हणजे छोट्या कटिंग अजूनही थोड्याशा ग्रोथ वगैरे त्याची चांगली होण्यासाठी मी त्या छोट्या पॉटमध्ये लावते. आणि आता छोट्या पॉटमध्येही मी तशाच पद्धतीची माती तयार केली आणि मोठ्याही पॉटमध्ये मी तशाच पद्धतीची माती तयार केली आहे. तर ह्या झाडाचं काळजी कशी घ्यायची जर म्हटले ना तर विशेष अशी काही काळजी घ्यायची नाही. ह्या झाडाचे जे पानं हिरवेगार आणि पिवळसर जे आहे ना ते चम जे चमकतात ना ते तसेच राहण्यासाठी आपण एक काळजी घ्यायची, त्याला सकाळची सकाळची दोन तीन तासाची सूर्यप्रकाश मिळाला पाहिजे. त्याच्यानंतर त्याला हा सूर्यप्रकाश खूप प्रखरतेचा राहील त्यावेळेस त्याला ठेवायचं नाही झा झाडाला उन्हामध्ये, त्याच्यामुळे त्याचे पानं खराब होतात. आणि त्यानंतर आहे ना त्याचे ज चमकीले किंवा चमकदार जे पत्ते दिसत आहेत, पानं दिसत आहेत, तर तेही दिसत नाहीत, खराब व्हायला लागतात. आणि त्याच्यानंतर जेव्हा गरज आहे तेव्हाच पाणी द्या, त्याच्या व्यतिरिक्त पाणी देऊ नका. आणि विशेष म्हणजे त्याला काही वेगळं काही खाद वगैरे किंवा काही वेगळं द्यायची गरज नाही आहे. असे ते प्री परमनंट आहे आणि इंडोर पण प्लॅन्ट आहे. घरामध्ये ठेवलं तर हे झाड खूप सुंदर होतं आणि परमनंट इंडोर प्लॅन्ट आहे, त्याच्यामुळं घरातही ठेवलं आणि सकाळची नॉर्मलशी जरी ऊन आलं ना त्याला तरी हे झाड छान होतं. आणि त्याच्यानंतर विशेष काळजी जर म्हटली ना तर त्याच्या आठ दहा दिवसांनी ना मस्त छान त्याची मशागत वगैरे करायची आणि कांद्याच्या सालीचं पाणी द्यायचं किंवा केळीचं पाणी द्यायचं. माझा व्हिडिओ आवडला असेल तर माझ्या व्हिडिओला लाईक आणि सबस्क्राईब करा. बाय.